PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सुंदर पद्धतीने शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, मीडियम साईज पाईप घेतलेले आहे ती. त्यानंतर स्क्रू, मंगळसूत्राची एक वाटी, दोन मोठे मणी आणि मीडियम साईजचे मणी घेतलेले आहेत. आता इथे मी दोन पदरी बनवणार आहे, तर डबल पदर घेतलेले आहे दोन्ही पण आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर दोन्ही सुया पकडून आपल्याला स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला ववायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. बघा आता स्क्रू नंतर आपल्याला काळे मणी जे आहेत ना ते टाकायचे आहेत. तर हे जे आहेत ते सात टाकायचे. त्याच्यानंतर टाकायचे आहे आपल्याला तो छोटा पाईप घेतलेला तो, त्याच्याने मस्त आपल्याला शायनिंग येते. हे बघा चमकतो तो, काचेचा पाईप आहे गोल्डन, तर छान दिसतो आणि असं फिरला की त्याच्यावर एकदम चमक येते. त्यानंतर परत हे सात मणी टाकायचे आणि मीडियम गोल्डन, त्याच्यामध्ये काळा मणी, परत गोल्डन, काळा आणि गोल्डन. हे बघा हे तीन तीन मीडियम साईजचे गोल्डन मणी आणि दोन काळे मणी असे मध्ये एक एक टाकायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला सात मणी काळे पाईप. आता इथे मी पाईप त्यानंतर मध्ये मणी टाकलेले आहेत ॲडजस्ट करून असं सात मण्यानंतर परत सात मणी, त्यानंतर तीन गोल्डन आणि दोन काळे मणी. आता हे मी वळूनच घेतलेले आहे ती, कारण वळवण्यामध्ये पण खूप टाईम जातो त्याच्यामुळे मग. आणि पाईप एकदा मी मणी टाकलेले ते एकदा पाईप, असं लक्षात ठेवायचं. आणि हे काळे मणी जे आहेत ते सारखेच आहेत, सात सात मागे पुढे. त्यानंतर तीन गोल्डन. आणि आता इथे मध्ये आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर एका साईडला आपल्याला काळे मणी जे आहेत ना ते वळून घ्यायचे आहेत. हे बघा एका साईडला मी काळे मणी वळून घेतलेले आहे ती, आणि इकडच्या पदरामध्ये एकच मणी घेतलेला आहे. तर हे साईडचा जो इकडचा पण एक मणी पुढे करायचा, म्हणजे ह्या साईडचे दोन घ्यायचे असे ना, इकडे ह्या पदरामध्ये एक घ्यायचा आणि हा जो मागचा असतो ना मणी त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे आणि पदर अशी व्यवस्थित खेचत नेऊन अशी डिझाईन बनवायची आहे. आता सेम त्याच पद्धतीने इकडे एक मणी घेतलेला आहे मी ह्या पदरामध्ये, इकडे दोन, आणि हा जो एक मण्याची सुई जो असते ना पदराची ती ह्या मागच्या मण्यामध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला पदर असे खेचत न्यायचे आहेत.
आता हे बघा, इथे मी एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, हे पण सात असे फुलाची डिझाईन तयार होते फ्लावर. हे बघा अशा पद्धतीने. तर हे मी सात बनवलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मध्ये वाटी टाकायची आहे. तर सुरुवातीला मोठा मणी, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी आणि साईडनी परत दुसरा मोठा मणी. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटी टाकू शकता. आणि परत आपल्याला ह्या साईडला आता काळे मणी टाकायचे आहेत असे डिझाईन बनवायला. तर ह्या बघा, ह्या साईडच्या पदरामध्ये आपल्याला थोडेसे काळे मणी वळून घ्यायचे आहे ती. आणि त्यानंतर इकडचा जो पदर असतो ना साईडचा, त्याच्यामध्ये फक्त एकच काळा मणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि फक्त दोन मणी पुढे करायचे आणि इकडचा एक, हे बघा असं. आणि हा जो मागचा असतो ना त्याच्यातून आपल्याला सुई टाकायची आहे. धाग्यामध्ये गुंतणार नाही याची काळजी घ्यायची वळताना. सुरुवातीला होतं असं, त्याच्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक ववायचं आहे. तर आता हे बघा, इकडचा पदर इकडे येतो, त्याच्यामुळे परत आपल्याला ह्या साईडला करून घ्यायचं आहे. असं पीळ बसतो ना त्याच्यामुळे मग परत आणि परत आपल्याला इकडचे दोन घ्यायचे आहेत आणि इकडच्या साईडचा एक टाकून घ्यायचा आहे. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप छान आणि अप्रतिम असं दिसतं. आता हे बघा, या सात फ्लॉवर नंतर आपल्याला तीन गोल्डन टाकायचे आहे ती, त्याच्यानंतर सात काळे मणी, त्यानंतर पाईप हा गोल्डन, त्याच्यानंतर परत आपल्याला सात मणी टाकायचे आहेत बाजूनी, तीन गोल्डन, सात मणी, पाईप टाकायचा आहे, परत सात मणी आणि तीन गोल्डन. परत आता गोल्डन मण्यानंतर सात मणी, पाईप आणि सात काळे मणी लास्टला. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचा आहे स्क्रू. आता उरलेला धागा आपल्याला थोडंसं जो सुईचा भाग असतो ना तो काढून टाकायचा आहे. आणि त्यानंतर हे बघा, आपण जी टेपपट्टी लावलेली असते ना तीसुद्धा काढून टाकायची आहे आणि मणी व्यवस्थित पुढे सरकवून द्यायची आहे ती, कारण तिथे थोडासा धागा जातो आपला, त्याच्यामुळे मग सैल पडता कामा नये आपलं जे मंगळसूत्र आहे ते. हे जी बांधायची टेक्निक असते ना ती खूप काळजीपूर्वक आपल्याला बांधायचं आहे.
बघा तुम्ही आता जर घरी जर मंगळसूत्र वावलं, गावाला जे बायका असतात घरीच वावतात, तर घाई घाई एकदम जी जी गाठ मारतात ना ती थोडीशी इकडेच जाते आणि मग खूप बघा धागाच कधी दिसतो ह्या मण्यांमधून. असं होऊ नये म्हणून मग ते आपण व्यवस्थित असे मणी खेचून घ्यायचे. हा धागा जो आहे तो पुढे पकडून थोडंसं सैल सोडावंच लागतं, पण एवढं जो अंतर असतो ना तिथे धागा असतो ह्या स्क्रूच्यामध्ये आणि त्या साईडला पण, तर थोडंसं सैलपणा असावा लागतो मंगळसूत्रामध्ये, त्याच्यामुळे खूप धागा दिसला की ते व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यामुळे मग बांधताना हे बघा असं बोट ठेवायचं आणि मग गाठ बांधायची आहे. आणि गाठ बांधताना आपल्याला ती नखाने एकदम स्क्रूच्या आतमध्ये ढकलायची आहे तोंडामध्ये. अशा पद्धतीने ते गाठी मारायच्या आहेत तीन ते चार. एकदम धागा दिसायला लागला की त्याची फिनिशिंग आपल्याला व्यवस्थित वाटत नाही. मणी एकीकडे जातात आणि धागा एकीकडे असं होतं थोडाफार, तर तसं होऊ नये म्हणून मग व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तर असं गाठ बांधल्यानंतर पण चेक करायचं आहे, हा स्क्रू जो आहे तो गाठीतून बाहेर येऊ नये म्हणून ते बघायचं आहे. तर आता इथे जो धागा उरतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा आता कापताना थोडंसं लांबून कापायचं आणि मी नेहमी सांगते की हा जो धागा उरतो ना तो असा दिव्याला किंवा मेणबत्तीने असं लावायचा, तो बरोबर मागे गोळा होत जातो आणि मग आपल्याला फक्त बोटाने असं प्रेस करून द्यायचं आहे. खूप सुंदर अशा पद्धतीने आपलं फुलराणी प मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर मंगळसूत्र जेव्हा आपण वळतो ना नवीन गळ्यात घालण्यासाठी, तर पहिले हळदी कुंकू लावायचं. हळदी कुंकू हे खूप शुभ असं मानलं जातं, त्याच्यामुळे मग हळदी कुंकू लावून आणि मग असं आपल्या गळ्यात घालायचे आहे. तर डिझाईन आवडल्यास तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.